Ramakrishna Hari. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे काठेवाडी इथे मेंढ्यांचं गोल रिंगण होत असते. दरम्यान काठेवाडीत मोठ्या संख्येने वारकरी दाखल होत असतात. काठेवाडीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निवासस्थान आहे. या ठिकाणी वारकऱ्यांना स्नेहभोजनाचं आमंत्रण असतं. याचसाठी राष्ट्रवादीच्या खासदार आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची देखील लगबग सुरू आहे. त्या देखील वारकऱ्यांना जेवणाची व्यवस्था करत आहेत. वारकऱ्यांची सेवा व्हावी म्हणून स्वतः चपात्या लाटून जेवण बनवत आहेत. निवडणूक हरल्यानंतर देखील लगेच एका महिन्यातच खासदार झाल्याने ही वारी सुनेत्रा पवार यांच्यासाठी आनंदाची वारी आहे.